फडणवीस सरकारची आतली बातमी फुटली, मंत्रिमंडळाची संभाव्य यादी आली समोर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. eknath shinde आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यानंतर महायुती सरकारमध्ये मंत्री कोण होणार, कोणतं खातं कोणाला मिळणार, ajit pawar आणि शिंदे गटाला किती मंत्रिपदे मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. या चर्चा सुरू असतानाच महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. या यादीत अनेक नव्या चेहऱ्यांचा समावेश आहे. महायुती सरकारच्या शपथविधीनंतर हिवाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. राज्यातील 248 आमदार संख्या आहे. मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाची मर्यादा 43 इतकी आहे. त्यामुळे यापेक्षा जास्त कॅबिनेट आणि राज्यमंत्रीची संख्या असू शकत नाही. अशातच महायुती सरकारमध्ये कोणाला मंत्रिपद मिळू शकतं त्याची संभाव्य यादी समोर आली आहे. या यादीतील नाव पाहून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, शिवेंद्रसिंह राजे भोसले, अतुल सावे, देवयानी फरांदे, माधुरी मिसाळ, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, जयकुमार रावल, राणा जगजितसिंह पाटील. शिंदे गटाची संभाव्य मंत्र्यांची यादी: eknath shinde, उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, निलेश राणे, भरत गोगावले, दीपक केसरकर, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, अमोल खताळ, नीलम गोऱ्हे. ajit pawar गटाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: छगन भुजबळ, आदिती तटकरे, अनिल पाटील, हसन मुश्रीफ, धर्मराव बाबा आत्राम, धनंजय मुंडे, नरहरी झिरवळ. ajit pawar. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.